श्रीमती रूपाली आशिष राऊत. बोईसर येथील बेटेगाव या गावच्या रूपाली राऊत ह्या एका शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. घरकाम आणि शेतीकाम करून त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. प्राथमिक शिक्षण मलवाडा येथे आणि माध्यमिक शिक्षण PJ high school वाडा येथे झाले. मराठी साहित्य वाचणे, लिहिणे, नवीन प्रयोग करणे यात त्यांना सुरुवातीपासूनच खूप रस होता. मात्र घरच्या काही प्रापंचिक अडचणीमुळे संसार लवकर सुरू झाला. पुढे गृहिणी म्हणून भूमिका बजावताना कथा, कविता, ललितलेख त्या लिहित गेल्या. सुरुवातीला स्वतःपुरतेच मर्यादित असणारे हे लेखन इतरांना आवडू लागले. त्यातूनच त्यांनी अभ्यासपूर्ण लिहिण्याचा प्रयत्न केला. या वाटेवर त्यांना अनेक गुरु भेटले. त्यांनी त्यांची मराठी भाषा, विचार समृद्ध केले. त्यांनी काव्यवाचन, निवेदन हे आपले छंद जोपासले. त्यांच्या कवितेत त्या मुक्तछंद प्रकारात जास्त रमतात. अनेक ठिकाणी त्यांनी केलेल्या स्वरचित काव्यवाचनास रसिकांच्या पसंतीची मोहर उमटली आहे. मान्यवर संस्थांच्या व्यासपीठावर त्यांनी काव्यलेखन व वाचन स्पर्धेत भाग घेतला आहे व बक्षिसे मिळवली आहेत. पालघर येथील कोकण मराठी साहित्य परिषदेच्या राज्यस्तरीय व्यासपीठावर कविता वाचून सक्रिय सहभाग घेतला. आयुष्यातील बऱ्या वाईट प्रसंगांना तोंड देताना त्यांना कवितेची साथ लाभली. घर सांभाळता सांभाळता मिळालेल्या वेळेत हा छंद त्यांनी जोपासला. त्यांना त्यांच्या कवितेचा छंद आत्मनिर्भर बनवतो आणि नव्याने उभारी देतो. त्यांच्या या लेखन प्रवासात पुढे साधारण 50 कवितांचा काव्यसंग्रह करण्याचा त्यांचा मानस आहे. आपल्या आवडीनिवडी आणि छंद जोपासत असतानाच सामाजिक बांधिलकी देखील तेवढीच महत्त्वाची. त्यांना सामाजिक कार्याची खूप आवड आहे. शाळेतील मुलांना शूज, रेनकोट वाटप करणे, गरीब मुलांना अन्नदान करणे, तसेच निराधार महिलांना योग्य मार्गदर्शन करणे यात त्यांना खूप आनंद मिळतो. आपल्या कमाईतून काही हिस्सा हा गरजूंना द्यावा अशी त्यांची धारणा आहे. म्हणूनच गरीब आणि गरजू लोकांना मदत करून त्यांच्या चेहऱ्यावर थोडा आनंद निर्माण करावा हे त्यांचे ध्येय आहे. आज Sarvad foundationतर्फे Sarvad स्टार उत्कृष्ट साहित्यिक पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास खूप आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.